नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज मी तुम्हाला दाखवते शेंगदाण्याचे लाडू. amaltash पिक्चर तुम्ही पाहिलाच असाल, त्यामध्ये एवढे किस्से आहेत की नाही शेंगदाण्याचे, देवणीभर शेंगदाणे आणलेले होते आणि त्या शेंगदाण्याचे लाडू करून प्रत्येकाला द्यायचे. एवढे किस्से आहेत ना, तो मी पिक्चर बघितला आणि मी म्हटलं माझ्याकडे पण एवढे शेंगदाणे, मी पण यांना सगळ्यांना आज शेंगदाण्याचे लाडू सगळ्यांना ब्रेकफास्ट म्हणून देते. म्हणून मी आज शेंगदाण्याचे लाडू तुम्हाला करून दाखवते. आणि ते चवीला पण छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा असतात. एक लाडू खाल्ला ना तरी पोट भरल्यासारखं वाटतं. असे मी शेंगदाणे आता हे भाजून घेतलेत. पाव किलो मी शेंगदाणे घेतले, माझ्याकडे पाव किलो शेंगदाणे होते, ते मी पाव किलो शेंगदाणे घेतले. आता ते छान भाजलेत आणि आता ह्याची सालं मी काढायचे. सालं आपण असं चाळणीने किंवा असं पाकडूनसुद्धा काढू शकतो. मी झाऱ्याने काढते. अशी सालं आपण काढून घ्यायची प्रथम. चांगले शेंगदाणे आधी भाजून घ्यायच्या, कुरकुरीत चांगले झाले. याची सालं निघाली बघा, मी झाऱ्याने काढलेत. आता हे सगळे शेंगदाणे असे पूर्ण आपण त्याची सालं काढून घेऊया. आणि ह्या पिक्चरमध्ये एवढे किस्से आहेत की नाही, काय हसून हसून पोट दुखतं, असा पिक्चर पण छान आहे तो. हा पिक्चर तुम्ही एकदा तुम्ही बघा, amaltash पिक्चर खूप छान आहे. असे आपण आता हे शेंगदाणे पूर्ण शेंगदाण्याची सालं काढून घेतली, पूर्ण काढून घ्यायची शेंगदाण्याची सालं. असं मी झाऱ्याने चाळते, तुम्ही पाकडून घेऊ शकता. पाकडून सुद्धा आपण शेंगदाण्याची सालं काढायची असतात. आणि हे शेंगदाणे पुन्हा एकदा भाजायचे असतात, कारण ते कुरकुरीत मऊ होतात, म्हणून ते पुन्हा भाजायचे असतात. एका साईडला मी आता गॅस चालू केला, त्याच्यामुळे वरती तवा ठेवते. तुम्ही कढईतसुद्धा भाजू शकता, मी तव्यामध्ये भाजते. जास्त भाजायचे नाही, थोडे गरम करून घ्यायचे. थोडे कुरकुरीत झाले की झालं, आपल्याला थोडं गरम करून घ्यायचे, एक पाच ते दहा मिनटं थोडं मंद गॅसवरती. फास्ट करायचं नाही, नंतर शेंगदाणे करपतात, म्हणून मंद गॅसवरती थोडेसे परतून घ्यायचे. आणि amaltash पिक्चरची गाणीसुद्धा खूप छान आहेत. माझ्या नातीला तर ती गाणी खूप आवडतात, ती रात्री झोपतानासुद्धा ती गाणं लावायला सांगते. आणि तो पिक्चर तर तिने दोन तीन वेळा बघितला, सारखे रोज सांगते amaltash पिक्चर लावा. असं आता हे भाजून घ्यायचे थोडे. आता हे शेंगदाणे चांगले असे कुरकुरीत झाले बघा, छान असे लालसर. आता हे थंड करून घ्यायचे. आता हे भाजून झाले, आता आपण ह्याला थंड करून घेऊया. आणि ते चांगले थंड झाले की आपण हे मिक्-, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढते. त्याचा आपल्याला आता बारीक कूट करून घ्यायचा आहे.
आता सर्व शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले आणि आता त्याला बारीक करून घेऊया. एक दोन मिनटं मिक्सर फिरवूया, एकदम बारीक पण नाही, थोडा रवाळ असं ठेवलं तरी चालेल, पण शेंगदाणे एकदम बारीक करून घ्या. आपलं कूट करतो ना त्याप्रमाणे करायचं. अशा प्रकारे माझा कूट बघा, एक दोन मिनटं मिक्सर चालू करायचा, बंद करायचा. इथे शेंगदाणे बारीक होतात एकदम आणि असा कूट झाला तयार बारीक. असं आता कूट झाला तयार. एका साईडला गॅस चालू केला आणि आता गॅसवर तवा ठेवूया आणि तव्यामध्ये आपण दोन चमचे ते तूप घालूया. दोन चमचे तूप चांगलं वितळलं की त्याच्यामध्ये आपण गूळ घालायचा आहे. हे छान वितळून घ्यायचं आणि मग एक वाटी मी गूळ घेतला आहे, पाव किलो शेंगदाणे त्याचा एक वाटी गूळ घेऊया. म्हणजे जवळजवळ दीडशे ग्राम गूळ आहे हा. तो बारीक का किसून घेतला आहे किंवा कापून घ्या तुम्ही. आणि असा छान असा तो वितळून द्यायचा आहे गूळ. त्याचा जास्त आपण पाक करायचा नाही, थोडा वितळेपर्यंत गूळ त्याला गरम करून घेऊया. याच्यामध्ये एक दोन चमचे पाणी घालूया, म्हणजे गूळ छान त्याचा थोडासा घट्ट असा पाक पण तयार होतो. दोन चमचे पाणी जास्त घालायचं नाही, दोन चमचे फक्त गूळ वितळेपर्यंत. याला छान मिक्स करून घेऊया आता. असा बघा आपला आता गूळ वितळला आहे. गूळ छान असा पाक तयार झाला, म्हणजे जास्त पाक पण नाही करायचा. अशा प्रकारे झाला तयार, गूळ वितळून झाला. आणि त्याच्यामध्ये आता आपण कूट केलेला आहे शेंगदाण्याचा, तो घालूया. शेंगदाण्याचा कूट घालायचा. गॅस चालूच ठेवायचा, मध्यम, खाली नाही उतरायचा आधी, गॅसवरतीच करायचं मिक्स. आणि आता मी त्याच्यामध्ये एक एक चमचा वेलची पूड टाकते. वेलची आणि जायफळची पूड आहे, पावडर करून ठेवलेली, ती पावडर टाकली. आता हे संपूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं. गॅसवरतीच करायचा, गॅस चालू करून मंद गॅसवरती सगळं मिक्स करून घ्यायचं आधी, नंतर लाडू बांधायचे आहेत. अशा प्रकारे सगळा गूळ आपण मध्ये त्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिक्स करून घ्यायचं. असं आता झालं आपलं सगळं मिक्स. आता गॅस बंद करायचा आणि हे थोडं एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि हे गरम गरम असतानाच करायचे असतात, थंड झाले तर ते थंड लाडू बांधता येत नाही, म्हणून ते थोडं गरम असतानाच आपल्याला हाताला थोडे चटके लागतात, पण ते जास्त नाही, पण थोडं गरम गरम असताना पटापट पटापट बांधून घ्यायचे. आणि हे लाडू जास्त मोठे नाही करायचे, छोटेच करायचे लाडू, मीडियम साईजचे.
आणि मुलांनासुद्धा टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता. शाळेमध्ये जाताना एक खाऊ म्हणून आपला टिफिनमध्ये द्यायचा. असे छोटे छोटे लाडू करायचे, जास्त मोठे नाही करायचे. अशा प्रकारे बघा असा हा लाडू हा गरम गरम असतानाच बांधायचा. थंड झालं तर ते बांधायला होत नाही, म्हणून ते गरम गरम बांधून घ्यायचे. असा आता हा लाडू बघा तयार झाला. हे म्हणजे पाव किलो शेंगदाण्याचे म्हणजे वीस ते पंचवीस लाडू तयार झालेत. असे पटापट पटापट गरम असतानाच बांधायचे. आम्ही आता दोघी बांधतोय पटापट पटापट गरम लाडू, गरम गरम, कारण ते थंड झाले ते बांधायला मिळत नाही, होत नाही बरोबर. असे लाडू गरम गरम असतानाच बांधायचे. माझे आता पाव किलोमध्ये वीस ते पंचवीस लाडू बांधून झालेले आहे, कारण मीडियम साईजचे बनवले, जास्त मोठे नाही बनवले मी, छोटेच बनवले. हे सकाळी आपण चहाबरोबर आपण ब्रेकफास्ट करतो, एक लाडू खाल्ला पुरे. काही नसेल पाणी प्यायला गेलं बाहेर आपण, खूप लाडू चांगले आपल्या प्रवासाला सुद्धा हे लाडू घेऊन जाऊ शकता. पाव किलो शेंगदाणे, एक वाटी गूळ, याच्यामध्ये पंचवीस लाडू तयार झाले. अशा प्रकारे शेंगदाण्याचे लाडू बनवायचे, खूप छान लागतात. हा amaltash film तुम्ही बघितली नसाल तर एकदा यूट्यूबवरती अवेलेबल आहे, ती नक्की तुम्ही बघा आणि असे लाडू एकदा करून बघा.